नमस्कार मंडळी, तर आज मी बनवलेले आहेत भरपूर डोनट्स आणि हे ईस्ट आणि अंडा न वापरता केलेले आहेत. अगदी घरच्या साहित्यात हे डोनट्स बनतात आणि फुगत वगैरे ठेवायची काहीच गरज नाही. लाटायचे आणि लगेच तळायला टाकायचे असे हे झटपट होणारे डोनट आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी घेतलेलं आहे दोन कप दूध, त्यामध्ये टाकलेलं आहे मी चार टीस्पून विनेगर. हे मिक्स करून आपल्याला पाच मिनटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत एका परातीमध्ये मी घेतलेला आहे सहा कप मैदा, त्यामध्ये मी टाकलेला आहे चार टेबलस्पून दही. हे मी थोडं जास्त प्रमाणात बनवत आहे. जर तुम्हाला कमी प्रमाणात बनवायचे असतील तर त्याचं माप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. एक कप मी साखर घातलेले आहे, दोन टीस्पून बेकिंग पावडर आहे, एक टीस्पून बेकिंग सोडा आहे, एक टीस्पून मीठ आहे आणि त्यानंतर आपण घालायचं आहे जे दूध आणि विनेगरचं मिश्रण होतं ते आता ह्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायला सुरुवात करायची आहे. आता ह्यामध्येच आपल्याला घालायचं आहे एक कप तेल. मी इथे तेल वापरलेलं आहे, तुम्ही एक कप बटरसुद्धा यामध्ये वापरू शकता. आता सगळं व्यवस्थित आपण एकत्रित करून एक छान पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि पाच मिनटं याला छान मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. पीठ मळल्यानंतर लगेचच डोनट करायला सुरुवात करायची आहे. थोडीशी आपल्याला जाड चपाती लाटून घ्यायची आहे. माझ्याकडे आता हा डोनट कटर आहे, त्याने मी कट करून घेत आहे. तुमच्याकडे जर हा नसेल तर तुम्ही वाटीने सुद्धा कट करू शकता. आता डोनट कट करून झाले की लगेचच आपल्याला हे तळायला घ्यायचे आहे. आता डोनट तळताना आपल्याला गॅस आहे तो मीडियमवर ठेवायचा आहे आणि दोन्ही बाजूने लालसर रंग येईपर्यंत हे डोनट तळून घ्यायचे आहेत. एकीकडे आपले हे डोनट तळत आहे तोपर्यंत दुसरीकडे मी हे दुसरे डोनट करून एका परातीमध्ये ठेवत आहे. अशा प्रकारे हे आपले डोनट आहे ना झटपट होतात, जास्त वेळ याला लागत नाही. आता सगळे डोनट तळून झालेले आहेत. आता यांना लावायचं चॉकलेट. तर तुम्ही पहा एकदम सॉफ्ट आहेत. मी छोट्या साईज केलेले आहे, तुम्ही हवे असेल तर मोठ्या साईजचे सुद्धा बनवू शकता. मिल्क चॉकलेट मी डबल बॉयलरवर मेल्ट करून घेतलेलं आहे आणि मग प्रत्येक डोनट या चॉकलेटमध्ये आपल्याला डीप करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपण आता सगळे डोनटला चॉकलेट लावून घेऊया आणि आता सगळे डोनट इथे तयार झालेले आहेत. खूप सॉफ्ट आणि मस्त बनतात आणि झटपटसुद्धा बनतात.